तुम्ही भूतकाळातील अशा आठवणींमध्ये गुंतून पडलेले आहात का की जिथून तुम्हाला बाहेर तर पडायचं आहे पण बाहेर पडता येत नाही आहे? खूप त्रास होतोय त्या गोष्टींचा. ॲक्च्युली त्या गोष्टी सोडायच्यात पण सोडता येत नाही आहेत आणि पुढे एवढं मोठं आयुष्य पडलं आहे, सगळं समजतंय, पण समोर असलेल्या गोष्टीवरती सुद्धा केवळ याच्यामुळे फोकस करता येत नाही आहे, कारण भूतकाळातल्या त्रासदायक आठवणी तुमचा पिच्छा सोडत नाही आहेत. जर अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही असाल तर तुम्ही योग्य ठिकाणी आहात. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला कारण तुम्हाला त्या आठवणीतून आता बाहेर पडण्यासाठी एक खूप प्रभावी आणि सुंदर असा मार्ग मिळणार आहे. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर 5 स्टेप्स मी तुम्हाला सांगणार आहे. या 5 स्टेप्स फॉलो करा आणि तुम्ही त्या त्रासदायक आठवणीतून बाहेर पडाल, कारण या गोष्टी मी फॉलो केल्यात आणि डेफिनेटली मी त्या भूतकाळाच्या अशा त्रासदायक सिच्युएशनमधून बाहेर पडली आहे ज्याच्यामुळे मी एका ठिकाणी स्टक झाले होते किंवा ज्याच्यामुळे मला पुढे बऱ्याच गोष्टी दिसत असूनही पुढे जाता येत नव्हतं. सो सगळ्यात पहिली गोष्ट, एक्सेप्टन्स इतकं इम्पॉर्टंट आहे. जे आहे लाईफमध्ये, जे घडलेलं आहे ते पहिल्यांदा तर शांत बसून स्वीकारायला शिका. बऱ्याचदा भूतकाळातील गोष्टी आपल्याला त्रास देत असतात, भूतकाळातील आठवणी आपल्याला त्रास देत असतात. त्याच्या पाठीमागचं सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं कारण हे असतं की आपण माझ्या बाबतीत असं काहीतरी झालंय हे स्वीकारायलाच तयार नसतो, किंवा काही माणसं आपल्याशी चुकीची वागलेली असतात, काही माणसांनी आपल्याला मे बी आपला विश्वासघात केलेला असतो, काही माणसं आपल्या बाबतीत अतिशय टोकाचं चुकीचं वागलेले असतात आणि आपलं मन हे स्वीकारायलाच तयार नसतं की कोणी असं कसं काय वागू शकतं माझ्यासोबत. सो तुम्हाला पहिल्यांदा तर जी सिच्युएशन आहे ती स्वीकारावी लागेल. जगामध्ये अशीही माणसं असतात हे स्वीकारावं लागेल आणि प्रत्येकजण तुमच्यासारखा विचार करणारा नाही आहे हेही स्वीकारावं लागेल. ज्यावेळेला माझ्यासोबत हे घडून गेलेलं आहे हे तुम्ही स्वीकाराल त्यावेळेलाच तुम्हाला पुढे जाण्याचा मार्ग दिसायला लागेल. आणि त्याच्यानंतर मग येते दुसरी स्टेप, ती म्हणजे तुम्ही स्वतःला 2 प्रश्न विचारायचे. त्यातला पहिला प्रश्न आहे की जे काही माझ्या बाबतीत घडून गेलंय, ज्या गोष्टीचा मला आत्ता त्रास होतोय, ज्या गोष्टीमुळे मी अडकून पडली आहे, ज्याच्यातून म्हणजे ॲक्च्युली जे झालेलं आहे ते मी आत्ता बदलू शकते का? म्हणजे जर समजा 2 वर्षांपूर्वी, 3 वर्षांपूर्वी, अगदी 10-12 वर्षांपूर्वी एखादी गोष्ट माझ्या बाबतीत घडून गेली आहे, मी आत्ता तिथे जाऊन ही सिच्युएशन चेंज करू शकते का? ऑब्व्हियसली त्याचं उत्तर आहे नाही. आणि जर त्याचं उत्तर नाही असेल तर लगेच दुसरा प्रश्न स्वतःला विचारा, मला खरंच याच्यातून बाहेर पडायचं आहे का? माझी तेवढी तीव्र इच्छा आहे का याच्यातून बाहेर पडायची, की मला अजूनही तसंच रडत बसलेली आणि सतत अशी बिचारीवाली, लोकांनी सहानुभूती द्यावं अशीवाली व्यक्ती बनून राहायचं आहे? जर तुमची खरोखर त्याच्यातून बाहेर पडायची इच्छा असेल तर मग तिसरी गोष्ट येते आणि मग ती तिसरी गोष्ट, ती तिसरी स्टेप तुम्हाला याच्यातून बाहेर पडण्यासाठी ॲक्च्युली हेल्प करते. याच्या बाबतीतल्या दोन्ही ज्या टेक्निक आहेत त्या मी फॉलो केलेल्या आहेत आणि मला जबरदस्त रिलीफ मिळाला त्याच्यानंतर. म्हणजे ज्या गोष्टींचा मला त्रास व्हायचा, अगदी आजूबाजूला असणाऱ्या काही गोष्टींचा, आता मी अगदी सहजपणे त्या गोष्टी माझ्या आजूबाजूला जरी असतील तरीसुद्धा मी इझिली निग्लेक्ट करू शकते किंवा त्या गोष्टी मला कुठल्याही वाईट आठवणी समोर आणून देत नाहीत किंवा त्या गोष्टी पाहिल्यानंतर माझ्या डोक्यामध्ये, मनामध्ये कुठलीही निगेटिव्ह गोष्ट येत नाही. ठीक आहे. त्याच्यातली पहिली गोष्ट मी नेहमी तुम्हाला सांगते की तुम्हाला जे काही वाटतं, तुमच्या फिलिंग शेअर करण्यासाठी तुमच्याकडे कोणीतरी व्यक्ती असावी आणि जर ती तशी नसेल तर ॲटलिस्ट आपण एक वही पेन घ्यायला पाहिजे आणि ते लिहायला पाहिजे. बऱ्याचदा केवळ आपल्या मनामध्ये बऱ्याच गोष्टी साचून राहिलेल्या असतात, त्याच्यामुळे आपण त्याच्यातून बाहेर पडत नाही, कारण आपण ते कधी मोकळंच केलेलं नसतं. सो तुम्ही सगळ्यात पहिली गोष्ट करू शकता, वही पेन घ्या, पेपर पेन घ्या, जे काही मनात येते तो भूतकाळातला प्रसंग जो तुम्हाला फार त्रास देतोय, ती आठवण जी तुम्हाला म्हणजे तुमचं जगणं मुश्किल करते, ते सगळं लिहून काढा. सुरुवातीला जेव्हा तुम्ही लिहायला बसाल तुम्ही थोडेसे दुःखी असाल, लिहित लिहित जेव्हा जाल तुम्हाला ते प्रसंग जसे जसे डोळ्यासमोर येतील तुम्ही त्या प्रसंगामध्ये इतके हरवून जाल की तुम्ही अगदी हतबल झालेले स्वतःला पाहाल. माझ्यासोबत हे असं का झालं असेल, माझ्यासोबत इतकं वाईट कोणी कसं काय वागू शकतं, तुम्ही रडायला सुद्धा लागाल. पण ते लिहित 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 तुम्हाला जाणवेल की तुमच्या ज्या भावना आहेत त्या बदलत चाललेल्या आहेत. रडता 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 तुम्ही एका पॉईंटला शांत व्हाल. लिहिता लिहिता तुम्हाला राग यायला लागेल त्या सिच्युएशनचा. तुम्ही रागामधल्या भावना ज्या आहेत त्या लिहून काढायला सुरुवात कराल आणि नंतर एका पॉईंटला होईल की तुम्ही अगदी शांत झालेले असाल आणि तुम्ही म्हणाल की मला काही फरक पडत नाही. हे सगळं लिहून झाल्यानंतर तो कागद सरळ फाडून टाका, जाळून टाका, त्याला नष्ट करून टाका. हो, ही गोष्ट तुम्हाला डेफिनेटली हेल्प करेल. आणि दुसरी गोष्ट याच्यासोबत तुम्ही करू शकता, मी एका NLP प्रोग्राममध्ये ही वाली जी थेरपी आहे ती ऐकलेली. मला एक्झॅक्टली एवढा सायंटिफिक वेनी नाही सांगता येणार हे मी आधीच मान्य करते, पण मी ज्या पद्धतीने ते फॉलो केलं त्या पद्धतीने सांगते की एक शांत जागा निवडा जिथे तुम्हाला कुणीही डिस्टर्ब करणार नाही, अशा ठिकाणी बसा. तुम्हाला वेळ माहिती असते की या या वेळेमध्ये मला कोणी डिस्टर्ब करणार नाही, अशा वेळेला शांत बसा, डोळे बंद करा आणि जस्ट दीर्घ श्वास घ्या. हवं तर तुम्ही हा व्हिडिओ ऐकत ऐकत पण या स्टेप्स फॉलो करू शकता. डोळे बंद करा, एकदम दीर्घ श्वास घ्या, एक 4 ते 5 वेळा दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. इमॅजिन करा की तुम्ही एका मोठ्या स्क्रीनसमोर बसलेले आहात आणि त्या स्क्रीनवरती तुम्हाला तुमच्या लाईफमधला तो प्रसंग दिसतोय, ती माणसं दिसत आहेत, ती सिच्युएशन दिसते ज्यावेळेला तुमच्यासोबत काहीतरी खराब घडलेलं आहे, कुठला तरी दुःखद प्रसंग घडलेला आहे, ती जशीच्या तशी सिच्युएशन तुम्हाला स्क्रीनवरती दिसते. इमॅजिन करा की आपण ज्या पद्धतीने एखादा पिक्चर पाहतो, एखादी सिरियल पाहतो, कुठलाही TV show पाहतो, त्या पद्धतीने तुमच्या लाईफमधली ती घटना त्या पडद्यावरती उमटत आहे. आता जशी जशी ती गोष्ट तुम्हाला दिसतीये, तुम्ही ते इमॅजिन करताय, तुम्ही त्याच्यामध्ये हरवून जायला लागाल, तुम्हाला त्रास होईल, तुम्ही अगेन त्या फेजमध्ये याल की तुम्हाला ते आठवेल, ती सिच्युएशन तुम्ही फील करत असाल, तुम्हाला रडायला येईल. जस्ट इमॅजिन करत राहा, जे होतंय त्या स्क्रीनवरती ते होऊ द्यात. अँड then हळूहळू हळूहळू थोडा थोडा वेळाने शांत करत स्वतःला शांतपणे श्वास घ्यायला लागा.
तुम्ही तसेच जागेवरती बसलेले राहा, फक्त इमॅजिन करा की तुम्ही एक पाण्याची बकेट भरून आणलेली आहे आणि तुम्ही त्या स्क्रीनवरती ती पाण्याची बकेट मारलेली आहे. आता जे काही चित्र तुम्हाला दिसत होतं, तो त्रासदायक प्रसंग तुम्हाला दिसत होता, तो हळूहळू जसं जसं त्या स्क्रीनवरून, त्या ग्लासवरून ते पाणी खाली येते तसा तसा तो प्रसंग पुसट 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 होत चाललाय, ते चित्र पुसट पुसट होत चाललंय. ज्या व्यक्ती तुमच्या विचारांमध्ये तुम्हाला त्रास देत आहेत त्या पुसट पुसट होत चालल्यात, तो प्रसंग पूर्ण पुसट होत चाललेला आहे. नंतर उठा, उठा इन the sense तुम्ही फक्त विचारांमध्ये उठा, आहे त्या जागेवरती बसा. इमॅजिन करा की तुम्ही उठलाय आणि तुम्ही जाऊन त्या टीव्हीचं बटन बंद केलंय. त्याच्यानंतर फक्त शांत श्वास घेत राहा. थोड्या वेळाने परत उठा, इमॅजिनेशनमध्ये टीव्ही चालू करा. आत्ताचे जे तुम्ही आहात ते स्वतःला त्या स्क्रीनवरती पहा. इमॅजिन करा की तुम्हाला जी गोष्ट तुमच्या लाईफमध्ये अचीव करायची आहे ती तुम्ही करताय. त्या स्क्रीनवरती पहा की तुम्हाला जी गोष्ट करायची आहे, तुम्हाला जे अचीव करायचं आहे ते तुम्ही करताय. ज्या फील्डमध्ये तुम्ही आहात त्या फील्डमध्ये तुम्ही सक्सेसफुल झालेले आहात. जो फ्युचर म्हणजे जे पण भविष्य तुम्ही स्वतःसाठी पाहताय ते स्वतःचं एक चित्र पहा त्या स्क्रीनवरती. जसं की तुम्ही स्वतःसाठी स्वतःचं घर बांधायचा विचार केला असेल, तुम्ही इमॅजिन करा, त्या स्क्रीनवरती पहा की तुमचं स्वतःचं घर ज्या पद्धतीने तुम्हाला हवं आहे त्या पद्धतीने ते घर आहे. त्या घरामध्ये कुठली माणसं असायला पाहिजेत जे तुम्ही नेहमी तुमच्या विचारांमध्ये असतं, ती माणसं आत्ता त्या घरामध्ये आहेत हे इमॅजिन करा. त्या घरामध्ये तुमची जागा जी खास असेल, तुम्ही स्वतःसाठी जे काही करत असाल ते इमॅजिन करा. स्वतःला एक हसतं खेळतं सुंदर आयुष्य जगणारी व्यक्ती म्हणून त्या स्क्रीनवरती पहा. त्याच्यानंतर संथपणे श्वास घेत घेत हळूहळू आपले हात हातावरती जोडा, डोळ्यांवरती ठेवा, डोळे उघडा आणि ते स्क्रीनवरती चालू असणारं चित्र आत्ता तुमच्या लाईफमध्ये आहे एवढं फक्त स्वतःला सांगा. ही गोष्ट करून पहा, हे खरंच इफेक्टिव्ह आहे. मी अजूनही सांगते की ज्या पद्धतीने मी ते ऐकलं होतं आणि फॉलो केलं होतं, कदाचित एक्झॅक्ट त्या वेमध्ये मला ते सांगता आलं नसेल, सायंटिफिक गोष्टी फॉलो करता आल्या नसतील, पण ही टेक्निक मॅजिकली वर्क करते, माझ्या बाबतीत तरी केली आहे. जर तुम्हाला तरीही त्या गोष्टींचा त्रास होत असेल, त्या आठवणींचा त्रास होत असेल, पण तुम्हाला हे मान्य करावं लागेल की आधी जेवढ्या तीव्रतेने तो होत होता, आधी जेवढ्या प्रमाणात तो होत होता, त्याच्यापेक्षा आता तो कमी झालेला असेल. सो तुम्ही सेम हीच टेक्निक 2 ते 3 वेळा फॉलो करा. मला खात्री आहे की चौथ्या पाचव्या वेळेपर्यंत तो प्रसंग तुम्ही कम्प्लिटली विसरून गेलेले असाल. आणि जरी समजा तो तुम्ही विसरलेले नसाल तरीसुद्धा जसं नॉर्मली बसल्यानंतर पण तो प्रसंग तुम्हाला त्रास देतो असा तो तुम्हाला देणार नाही आता, कारण तुम्ही त्याच्यातून स्वतःला फ्री करत आहात. ठीक आहे. आणि तुम्ही ऑलरेडी स्वीकारले की हे असं असं झालंय, मी तिथे जाऊन ती सिच्युएशन चेंज करू शकत नाही, बट मी माझ्या इमॅजिनेशनमध्ये ते चेंज केलेलं आहे, कारण मला याच्यातून बाहेर पडायचं आहे. मी स्वतःचा एक बेटर फ्युचर डिझर्व करते आणि त्याच्यासाठी म्हणून मला जगायचं आहे, त्याच्यासाठी म्हणून मला लढायचं आहे आणि त्याच्यात मला जिंकून दाखवायचं आहे. सो हे स्वतःला बोला, करा, ट्राय करा नक्की, या गोष्टीचा खूप जास्त तुम्हाला फरक पडेल. आणि त्याच्यानंतर पाचवी शेवटची पण खूप महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुमच्यासाठी सगळ्यात बेस्ट काय आहे सध्या ते फाइंड आउट करा. प्रत्येक गोष्ट करताना दिवसातून स्वतःला 10 वेळा तरी किमान हा प्रश्न विचारा. मॅक्झिमम कितीही टाईम विचारू शकता, पण किमान 10 वेळा तरी. जेव्हा पण तुम्ही असे बसाल, तुम्हाला काहीतरी विचार येईल, तो थॉट तुम्हाला कुठेतरी घेऊन जात असेल, त्यावेळेला स्वतःला एक प्रश्न विचारा, मला अशी मी हवी आहे का माझ्या लाईफमध्ये? मला माझ्या लाईफमध्ये हे हवं आहे का? त्याचं उत्तर जर नाही असेल, लगेच त्या थॉटपासून दूर जा. तुम्हाला जे हवं आहे, तुम्हाला जे फील करायचं आहे, तुम्हाला जसं आयुष्य पाहिजे ते चित्र पाहायला लागा. त्याच्यासाठी जी गोष्ट आवश्यक आहे ती करायला लागा. रडत बसायचं नाही, झोपून तर अजिबात राहायचं नाही. वाईट वाटलं, फार त्रास व्हायला लागला, थोडंसं रडा, रिलॅक्स होण्यापुरतं रडा, but again back to your work. मला आशा आहे की ही गोष्ट, हा व्हिडिओ तुम्हाला निश्चितपणे हेल्पफुल ठरेल. तुम्ही खरंच अशा भूतकाळातल्या कुठल्या आठवणीने जखडलेले आहात का हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही अशा कुठल्याही भूतकाळातल्या आठवणीमध्ये गुंतलेले असाल तर कमेंटमध्ये तुम्हाला जर त्याच्यातून फ्री व्हायचं आहे तर खाली लिहा कमेंटमध्ये, मी स्वीकारलं आहे आणि मी आता मुक्त होत आहे, आणि स्वतःला त्याच्यातून मुक्त करा. डेफिनेटली तुम्हाला खूप जास्त फरक जाणवेल. हे कुठलंही मॅजिक वगैरे नाही आहे, हा फक्त एक सायकोलॉजीचा खेळ आहे. माझ्या बाबतीत जे मी फॉलो केले आणि ज्याचा मला खूप जास्त फायदा झाला आहे त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. सो तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि हां, हे ट्राय केल्यानंतर जर तुम्हाला रिलॅक्स वाटलं तर न विसरता परत या व्हिडिओकडे या आणि कमेंट करून मला सांगा की मॅम मला रिलॅक्स फील होत आहे. न विसरता सांगा, कारण तुमची एक कमेंट कदाचित कोणीतरी आत्ता त्या सिच्युएशनमध्ये त्या भावना कंट्रोल न झाल्यामुळे अगदी आयुष्याच्या टोकाच्या निर्णयापर्यंत पोहोचला असेल तर कदाचित तुमची एक कमेंट त्या व्यक्तीचा प्राणसुद्धा वाचवू शकते. त्यामुळे व्हिडिओ पाहिल्यानंतर आणि हे सगळं फॉलो केल्यानंतर तुम्हाला जे फील होईल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. नक्कीच कोणाची तरी हेल्प होईल तुमच्या एका शेअरमुळे, त्यामुळे शेअर करायला विसरू नका. आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटणार आहे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, स्वीकारा आणि स्वतःला मुक्त करा. Thank you.